हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो आणि गृहिणींनो. चला, आज आपण परत एक छानसा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला मी आज व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा देते. आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि माझ्या मैत्रिणी आणि गृहिणींनी कोणी कोणी व्हॅलेंटाईन डे साजरा केला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता व्हिडिओ सुरू करूया. त्या दिवशी मी एक व्हिडिओ सुरू केला होता, घरच्या घरी बिझनेस कसा सुरू करायचा. तर त्या व्हिडिओला मला खूप सारे कमेंट आल्या आणि व्ह्यूज पण खूप छान आल्या. तर मला खूप छान वाटलं. म्हणजे मला वाटलं नव्हतं माझा व्हिडिओ इतके लांब लांबपर्यंत जाईल आणि मला एवढे कमेंट येतील असं कदा असं मला वाटलंच नव्हतं. पण त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद भेटला माझ्या आणि आज परत एक मी तुमच्यासाठी छानसा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर तो व्हिडिओ म्हणजे आपण घरच्या घरी बिझनेस कसा सुरू करायचा ते पण आज मी डिटेल व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे झालं माझं इंट्रोडक्शन. तर पुढलं माझे मिस्टर बोलणार आहे, घरच्या घरी बिझनेस कसा सुरू करायचा थोडक्यात ती माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, मी हिला बिझनेस सुरू करून दिला आणि बिझनेस सुरू करण्यासाठी टेक्निकल जे नॉलेज लागतं ते हिच्याकडं नव्हतं, तर ते नॉलेज प्रोव्हाइड करण्याचं काम मी केलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी एका खूप मोठ्या बँकेमध्ये काम करतो, त्याच्यामुळे माझ्याकडे टेक्निकल एक्सपर्टाईज बऱ्याचपैकी आहे. तर विषय सो आपण लांब न जाता आपल्या मूळ विषयाकडे वळू आणि आपला जो टॉपिक आहे त्याच्यावरती चर्चा करू. तर असं होतं की नवीन गृहिणी ज्या आहेत, ज्या गृहिणी येतात, ज्यांना घरी बसून बिझनेस सुरू करायचा आहे, ज्यांना काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, तर वेगवेगळ्या प्रकारे त्या आपला पाया मजबूत करू शकतात आणि बिझनेस कसा सुरू करायचा तर त्याचं नॉलेज मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा तुमचा स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. जर तुम्हाला बिझनेस कन्सल्टेशनमध्ये कुठली मदत लागली तर तुम्ही मला कळवा, मी नक्की तुम्हाला त्यामध्ये कन्सल्टेशन देणार आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करून देण्याची हंड्रेड पर्सेंट खा जी गॅरंटी आहे ती तुम्ही आमच्याकडे माझ्यावरती सोडून द्या. तर आपण सुरू करू. बिझनेस नवीन सुरू करण्या अगोदर तुम्ही ठरवा की तुम्हाला काय विकायचं आहे. तुमच्याकडे कुठलं तरी एक प्रोडक्ट पाहिजे. तुम्ही हाताने बनवताय, हाताने ज्वेलरी वगैरे बनवताय, एकदम फाईन. असली ज्वेलरी जर तुम्हाला आवडत असेल, तुमच्या चार लोकांना आवडत असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना आवडत असेल, तर नक्कीच ग्राहकांना सुद्धा त्या ती ज्वेलरी, ते प्रोडक्ट खूप आवडेल. हे प्रोडक्ट फक्त तुम्हाला राईट कस्टमरपर्यंत पोहोचायचं आहे. तर राईट कस्टमरपर्यंत हे तुम्ही कसं पोहोचू शकता? राईट कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन ई कॉमर्स प्लॅटफॉर्मची मदत घेऊ शकता. जे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म तुम्हाला तुमचं प्रोडक्ट रोज दररोज हजारो लाखो कस्टमरपर्यंत पोहोचवू पोहोचवण्यास मदत करतील.
तर ह्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती रजिस्टर तुम्हाला त्याच्यासाठी स्वतः करावं लागेल. आता मित्रांनो, ह्या प्लॅटफॉर्म जे आहेत याच्यावरती रजिस्टर करणं तेवढंसं सोपं नाही आहे. तर याच्यासाठी बरंचसं टेक्निकल एक्सपर्टाईज लागतं. टेक्निकल एक्सपर्टाईज म्हणजे तुम्हाला आहे ना एक प्रकारचं एक एक सर्टिफिकेट लागतं, जी एस टी सर्टिफिकेट त्याला म्हणतात. जी एस टी सर्टिफिकेटच्या शिवाय जर ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इंटरस्टेट सेल किंवा इंटरस्टेट सप्लाय करू शकत नाही. ते सर्टिफिकेट कसं काढायचं? तुम्हाला जर माहिती असेल तर वेल अँड गुड, नसेल माहिती तर आमचा नंबर तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि मला तुमची क्वेरी डी एम करा, तुम्हाला त्याच्यामध्ये मदत मिळणार आमच्याकडून हमखास. हे सर्टिफिकेट काढण्यासाठी बेसिक असे डॉक्युमेंट्स लागतात, आधार, पॅन, तुमचा mobile number, email I D, signature, तुमचा फोटो, असले छोटेसे काही डॉक्युमेंट तुम्ही आम्हाला दिले की तुम्हाला एक एक दोन दिवसामध्ये जी एस टी सर्टिफिकेट मिळून जातं. हे सर्टिफिकेट एकदा की तुमच्या हातामध्ये आलं त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती रजिस्टर करू शकता. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला तुमचा व्यवसाय त्याच्यावरती वाढवण्याची मदत होते. आता एकदा का तुम्ही रजिस्टर केलं, रजिस्टर केल्यानंतर इथं संपत नाही. इथं रजिस्टर झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे जे प्रोडक्ट आहेत ते या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती लिस्ट करावे लागतात. मग ते ॲमेझॉन असो, मंत्रा असो, फ्लिपकार्ट असो किंवा मेशो असो किंवा अजून कुठला असो, या प्लॅटफॉर्मवरती एकदा का तुम्ही तुमचे प्रोडक्ट लिस्ट केले, एकदा लिस्ट केले की त्याच्यानंतर त्या प्रोडक्टची मॅनेजमेंट ही तुम्हाला शिकायची असते. ती मॅनेजमेंट कशी शिकायची हे सुद्धा तुम्ही आमच्याकडून कन्सल्टेशन घेऊ शकता आणि तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तर आमच्याकडे तुम्हाला काय मिळणार आहे? आम्ही तुम्हाला तुमचा नवीन व्यवसाय सुरू करून देणार, त्याचं डॉक्युमेंटेशन तुम्हाला करून देणार, ते नवीन तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्टसुद्धा तुमच्या या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती येणार आणि जोपर्यंत तुमची पहिली ऑर्डर येत नाही तोपर्यंत आम्ही हाताला धरून तुम्हाला शिकवणार आणि तुमचा नवीन व्यवसाय सुरू करून देणार. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, लवकर वाट बघू नका, लवकरात लवकर आपला व्यवसाय सुरू करा. व्यवसाय सुरू करण्यासाठी ही याच्यापेक्षा सुवर्ण संधी दुसरी असूच शकत नाही. ज्या वेळेस माझी बायको ज्यावेळेस घरी होती आणि ती काहीच करत नव्हती आणि ती म्हणली मला आता व्यवसाय करायचा, मला व्यवसाय करायचा आहे, काहीतरी करायचं आहे, मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, तर तिला मी ज्वेलरीचा बिझनेस सुरू करून दिला आणि आज सक्सेसफुली ती ज्वेलरीचे पन्नास प्रोडक्ट विकते, ते पण वेगवेगळ्या तीन ॲमेझॉन तीन ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर. तुम्ही सुद्धा तुमचा व्यवसाय याच प्रकारे करू शकता, तुम्ही सुद्धा तुमचे प्रोडक्ट याच प्रकारे विकू शकता. जर तुम्हाला तुमचा प्रोडक्ट विकायचे, जर तुम्हाला तुमचे आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर तुम्हाला सुद्धा व्यवसाय केलाच पाहिजे आणि व्यवसाय करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, वाट कशाची बघताय? लवकर या, आम्हाला डी एम करा आणि आपला व्यवसाय सुरू करून घ्या.
डी एम करण्यासाठी तुमच्याकडून कुठलेही पैसे घेणार नाही आहेत.
फ्रीमध्ये.
तुम्हाला ज्या वेळेस व्यवसाय सुरू करायचा असेल त्यावेळेस जर तुम्हाला काही वाटलं कन्सल्टेशन तर त्यावेळेस तुम्हाला आम्हाला त्या पे करू शकता. तर या प्रकारे आहे जे माहिती मला शेअर करण्याची गरज तुमच्यासोबत वाटली, म्हणजे ह्या माहितीचा उपयोग काहीतरी होईल तुम्हाला आणि तुम्ही सुद्धा तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची जी वाट आहे ती वाट तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, स तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. लवकरात लवकर आपला व्यवसाय सुरू करा आणि आपल्या पायावरती उभे राहा. पुढचं जे आहे ते माझी बायको परत तुम्हाला जॉईन करेल आणि सांगेल.
थोडी इकडे सरका,
मला जे टेक्निकल एक्सपर्टाईज शेअर करायचं होतं ती मी इथपर्यंत शेअर केलेलं आहे.
थोडं इकडे sir.
Thank you
चला तर मैत्रिणींनो आणि गृहिणींनो, माझ्या मिस्टरांनी तुम्हाला सांगितलं तर ते तुम्हाला कशा तुम्हाला आवडलं का तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि परत जर तुम्हाला आम्ही दोघं जर व्हिडिओमध्ये आवडत असेल तर परत आम्ही दोघं छान छान असेच व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी महत्त्वाचेच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कोणाकोणाला आमच्या दोघांचे व्हिडिओ आवडतात तर कमेंटमध्ये सांगा.
thank you सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज व्हॅलेंटाईन डे, मस्त सेलिब्रेट करा आणि एन्जॉय करा. आम्ही सुद्धा आमचा व्हॅलेंटाईन डे खूप छान प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे आणि सेलिब्रेट करणार आहोत. Thank you.